ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारे विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेज, बेळंकी. आम्ही विद्यार्थ्यांना गुण बघून प्रवेश देत नाही, तर प्रवेश देऊन गुणवंत विद्यार्थी घडवतो. आमची वैशिष्ट्ये: तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक, दर्जेदार शिक्षण, भरपूर सराव, सर्वांना परवडणारी माफक शैक्षणिक फी, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, 10वी व 12वीच्या उज्ज्वल निकालाची यशस्वी परंपरा. इंग्लिश मीडियमचे ज्युनियर, सिनियर केजीसह 10वीपर्यंतचे प्रवेश सुरू, तर इयत्ता 11वी आर्ट्स व कॉमर्सचे प्रवेश सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेज, बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
नरेंद्र मोदी यांनी काल 9 जून रोजी पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर देशभरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. मिरज पूर्व भागातील सलगरे, शिपूर, एरंडोली, नरवाड या गावातही कार्यकर्त्यांनी शपथ घेतल्यावर जल्लोष केलेला पाहायला मिळाला. भाजपाच्या कार्यकर्त्यांनी हा आनंदोत्सव साजरा केला. फटाके फोडून नाचत त्यांनी हा क्षण साजरा केला. लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील एनडीएने बहुमत मिळवले. नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. बहुमताचा आकडा गाठताना भाजपाला चांगली कसरत करावी लागली. इंडिया अलायन्सने चांगली कामगिरी करत मोठी घोडदौड केली. अशातच भाजपाच्या या विजयाला चांगलेच महत्त्व प्राप्त झाले आहे. एरंडोली येथे भाजपाचे कट्टर समर्थक मोहन शिरदवाडे यांनी मुख्य चौकात फटाक्यांची माळ लावून जल्लोष साजरा केला. शिपूर येथेही राजू माने व कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून व पेढे भरवत आनंदोत्सव साजरा केला. सलगरेतही मोदींच्या शपथविधीनंतर भव्य आतिषबाजी करण्यात आली.